गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोर तालुक्यातील बोरटोला गाव शनिवारी स्वच्छतेच्या महाउत्सवानं दुमदुमले. स्वच्छता ही सेवा MahaShramdan उपक्रमांतर्गत एक दिवस एक तास एक साथ या घोषवाक्याखाली गावकरी, महिला मंडळी, विद्यार्थी आणि मान्यवर यांनी एकजुटीने श्रमदान केले. गावातील रस्ते झाडले गेले, कचरा साफ झाला, सार्वजनिक ठिकाणे उजळून निघाली आणि संपूर्ण बोरटोला गावाने जणू एक नवा संकल्पच घेतला. गाव माझा, जबाबदारी माझी. स्वच्छ गाव सुंदर गाव, स्वच्छ गाव समृद्ध गाव. यावेळी GramPanchayat स्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन देखील करण्यात आलं. यात ग्रामविकासासाठीच्या नव्या योजना, संकल्पना आणि सर्वांगीण विकासाचा मार्ग ग्रामस्थांसमोर मांडण्यात आलाय. मान्यवरांनी उपस्थितांना प्रेरित करताना म्हटलंय, स्वच्छता ही सेवा म्हणजे केवळ उपक्रम नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा, आपल्या जबाबदारीचा एक अविभाज्य भाग आहे. प्रत्येक ग्रामस्थाने आठवड्यातून एक तास श्रमदान केले तर गावाला कोणीही अस्वच्छ ठेवू शकणार नाही. स्वच्छता हीच खरी समृद्धी आहे. या उपक्रमाला करुंदा वैद्य सरपंच, काशीनाथ कापसे उपसरपंच, संगीता भेंडारकर, टाकाराम मेंढे, लक्ष्मण येरणे तंटामुक्ती अध्यक्ष, रवींद्र खोटेले माजी सरपंच, गीता नारनवरे, राजकुमार मेंढे, भारती डोये, सुरेखा ब्राह्मणकर, सतीश शिवणकर अध्यक्ष वनसमिती, संजीव बडोले, इन्नूर वारजी, मेश्रामजी, मुसुद्दी वारजी, RK Shahare ग्रामविकास अधिकारी, छबिला शेंडे, ज्योती मेंढे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. महिला मंडळींचा उत्स्फूर्त सहभाग, विद्यार्थ्यांचा जोश, ग्रामपंचायतीचे नेतृत्व आणि ग्रामस्थांचा सहकार या सगळ्यांमुळे हा उपक्रम केवळ स्वच्छता मोहीम न राहता गाव एकतेचा आणि जनशक्तीचा खरा उत्सव ठरलाय. बोरटोला गावाचा हा आदर्श पाहून एकच घोषणा घुमली, गाव एकत्र आलं की अशक्य काहीच नाही. GarjaMaharashtra24News करिता आकाश नदा गोळी, गोंदिया, भंडारा.